महाराष्ट्र शासनाच्या मार्फत उर्दू माध्यम त्या जे शिक्षक भरती आहे त्याच्यामध्ये खूप मोठा अन्याय सुरू आहे. त्याचं कारण असं आहे की मागील काही वर्षापासून पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरती प्रक्रिया सुरू आहे आणि शिक्षक भरती प्रक्रियेत राज्यात RTEच्या अनुषंगाने व RTIच्या माहितीच्या अधिकाराच्या अनुषंगाने एकूण 2700 पदं रिक्त उर्दू माध्यमाचं आहे. परंतु फेज 1मध्ये आणि फेज 2मध्ये पवित्र पोर्टलच्या उर्दू माध्यमांची शिक्षकांची जी भरती आहे ती या 2700 अजूनही रिक्त असताना या फेज 2मध्ये पवित्र पोर्टलच्या शासनाने फक्त 256 पदं भरण्याचा त्याच्यामध्ये रोस्टर काढला आहे. हा उर्दू माध्यमांच्या विद्यार्थ्यांसोबतचा एक घोर अन्याय शासनाच्या मार्फत सुरू आहे. त्याच अनुषंगाने आम्ही महाराष्ट्र शासनाला विनंती करू इच्छितो आहे, माननीय शिक्षण मंत्री यांना विनंती करू इच्छितो आहे की फेज 2ची जी प्रक्रिया सुरू आहे ती सध्या थांबवून योग्य तो रोस्टर मागविण्यात यावे व उर्दू माध्यमांचे शिक्षक जे रिक्त पदं आहेत ते तत्काळ भरण्यात यावे. आणि इतकंच नव्हे तर उर्दू माध्यमांचे जे जिल्हा परिषद, नगर परिषद, महानगरपालिका, नगरपालिका इत्यादी जे शासकीय निमशासकीय जे शाळा आहे त्याच्यामध्ये पायाभूत सुविधाची पण चाचणी व्हावी व ते पायाभूत सुविधा अत्यंत गरजेचं आहे आणि विद्यार्थ्यांच्या ॲटमॉस्फिअरसाठी ते आवश्यक आहे, लिगल एडसाठी ते आवश्यक आहे आणि टीचिंग एडसाठी ते आवश्यक आहे, याची खात्री करून ताबडतोबीने सदरची जे प्रक्रिया आहे ते थांबवून नंतर रोस्टर नंतर ते प्रक्रिया पूर्ण करण्यात यावी व एकूण 2700 पूर्ण पदे भरण्यात यावी अशी विनंती याद्वारे मी करतो. ॲडव्होकेट वसीम कुरेशी, मराठी कृती समिती, महाराष्ट्र राज्य.